नमस्कार मित्रांनो, AKTech Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ योजनाविषयी आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला योजनेविषयी पूर्ण माहिती मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर AKTech Marathi या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला योजना, जॉब्स आणि ऑनलाईन अर्निंगविषयी व्हिडिओ तुम्हाला याच चॅनलवरती मिळतील व आपल्या टेलिग्राम चॅनलला पण नक्कीच जॉईन करा. तर मित्रांनो, कल्याणकारी योजना आणि नागरिक यांना जोडणारा उपक्रम मुख्यमंत्री योजनादूत ही योजना आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा महासंवाद या पोर्टलवरती आपण आहोत, तर इथं पूर्ण इन्फॉर्मेशन बघू शकतो. तर महाराष्ट्र शासन राज्यातील नागरिकांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवत आहे. या लोककल्याणकारी योजनाचे प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी शासनाने शासन आपल्या दारी हा महत्त्वाकांक्षी उपक्रम प्रत्येक जिल्ह्यात सुरू केलेला होता. या उपक्रमाच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या दारापर्यंत जाऊन त्यांना शासकीय योजनांचा लाभ दे देता येत होता. या या योजनेअंतर्गत राज्यातील लाखो नागरिकांना विविध शासकीय योजनांचा एका छताखाली लाभ देण्यात शासन यशस्वी झाले होते. याच उपक्रमांचा विस्तार म्हणजे मुख्यमंत्री योजनादूत असून या मुख्य उद्देश सामाजिक बदल घडवण्यासाठी उत्सुक असलेले पन्नास हजार उत्साही तरुणांचा संप समर्पित प्रयत्नांना जनतेपर्यंत पोहोचवणे हा आहे. तर कल्याणकारी योजना आणि नागरिक यांना जोडणारा उपक्रम म्हणजे मुख्यमंत्री योजनादूत ही योजना होय. तर मित्रांनो, मुख्यमंत्री योजना दूतास प्रत्येकी दहा हजार रुपये प्रति महिना एवढे ठोक मानधन मानधन देण्यात येणार आहे. प्रवास खर्च व सर्व भत्ते समावेत आहेत. निवड झालेल्या मुख्यमंत्री योजना दूतासोबत सहा महिन्याचा करार केला जाईल व हा करार कोणत्याही स्थितीत वाढविण्यात येणार नाही. तर उमेदवार निवड प्रक्रिया निष्कर्ष कसे आहे ते बघूया. उमेदवाराच्या वयोगट अठरा ते पस्तीस असावा. कोणत्याही शाखे शाखेचा किंवा पदवीधर असावा. उमेदवाराला संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्याच्या नावाने बँक खाते आधारशी लिंक असावे. तर उमेदवारांनी सादर करावयाची कागदपत्रे काय ते बघूया. तर विविध नमु नमुन्यातील मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमासाठी केलेले ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतचे पुराव पुराव्या दाखला, कागदपत्रे, प्रमाणपत्रे इत्यादी, अधिवासाचा दाखला, वैयक्तिक खात्याचा तपशील, पासपोर्ट साईज फोटो, हमीपत्र. ऑनलाईन अर्जासोबत अर्जासोबतचा नमुन्यामध्ये उमेदवारास होणारे फायदे.
तर इथं तुम्हाला काय काय फायदे होणार आहे ते इथं बघूया मित्रांनो. प्रत्यक्षात कामाचा अनुभव, सामाजिक बदलाचा भाग होण्याची संधी, विद्यावेतनातून युवकांना आर्थिक सहाय्य, शिकण्याबरोबरच कौशल्य विकास, सहकारी कामकाजाचा अनुभव. तर मु तर मित्रांनो, मुख्यमंत्री योजना दूताची नेमणूक प्रक्रिया कशी आहे ती बघून घेऊया. तर उमेदवारांच्या नोंदणीची व प्राप्त अर्जाची छाननी प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचालनाद्वारे नियुक्त करण्यात बाह्य संस्थेमार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येईल. ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर प्राप्त उमेदवारांची यादी राज्यातील प्रत्येक जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येईल. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांनी प्राकृतिक केलेल्या प्रतिनिधी यांच्या समन्वयाने प्राप्त अर्जाशी संबंधित उमेदवाराच्या कागदपत्राची तपासणी करतील. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता, पूर्ण इन्फॉर्मेशन वाचून घ्या तुम्ही. या पोर्टलवरती गव्हर्नमेंटचं पोर्टल आहे, तुम्ही बघू शकता महासंवाद. इथं तुम्ही पूर्ण इन्फॉर्मेशन रीड करून घ्या मित्रांनो. इथं त्यांनी वेगवेगळे पॉईंट्स दिलेले आहेत, उमेदवाराचे होणारे फायदे, त्याच्यानंतर निवड झा निवड झालेल्या योजनादूतास करावयाची कामे. तर तुम्हाला तुमची जर इथं निवड झाली असेल, निवड झाल्यानंतर तुम्हाला इथं काय काय कामं करायची आहेत त्याची पण इन्फॉर्मेशन तुम्ही इथं बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला इथं हे प्रत्येकी सहा महिन्याचा एक करार असणार आहे तुमचा आणि तुम्हाला प्रत्येकी महिन्याला जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला इथं दहा मै दहा हजार रुपये इथं महिन्याला मिळणार आहे. इथं तुम्ही बघू शकता, ग्रामपंचायत किंवा शहरी भागात पाच हजारपेक्षा जास्त संख्या असली शहरात तिथं एक एका व्यक्तीला नेमणूक योजनादूत म्हणून नेमणूक करणार आहेत. तर तुम्ही इथं पूर्ण माहिती बघू शकता. इथं यांनी लिहिलेलं आहे की यांना प्रति महिना दहा हजार रुपये सहा महिन्याकरता अंदाजे रक्कम देण्यात येणार आहे. तर तुम्हाला प्रत्येकी महिन्याला दहा हजार रुपये मिळणार आहेत. तर इथं तुम्ही पूर्ण इन्फॉर्मेशन वाचू शकता मित्रांनो. आणि तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर त्याविषयी जर तुम्हाला व्हिडिओ लागत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. आपण त्या योजनेच्या वेबसाईटवरती जाऊन ऑनलाईन अर्ज कसा भरायचा यावरती पण व्हिडिओ नक्कीच बनवू. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला याविषयी नक्की कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला पण नक्कीच जॉईन करा मित्रांनो. तर मित्रांनो, thanks. जय हिंद, जय महाराष्ट्र.